सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लज आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कडगावच्या महालक्ष्मी यात्रेचं आग्रहाचं निमंत्रण.
कडगाव तालुका गडहिंग्लज येथील महालक्ष्मी यात्रा ही अकरा वर्षानंतर होत आहे. ही यात्रा भव्य आणि दिव्य स्वरूपात व्हावी, लाखोच्या संख्येनं भाविकांनी या ठिकाणी या यात्रेचा लाभ घ्यावा आणि ही यात्रा भव्य स्वरूपात व्हावी यासाठी या यात्रेच्या निमित्तानं कडगावमध्ये एकावन्न हजार रुपये बक्षीस असलेली बैलगाडी शर्यत मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या बैलगाडी शर्यतीची जे उत्साही मंडळी आहेत त्यांना ते पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एकावन्न हजार रुपयेचं बक्षीस असलेले कुस्तीचं मैदान देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या कुस्तीच्या मैदानाचा देखील या भागातील पैलवान मंडळीने किंवा कुस्तीप्रेमी लोक मंडळीने याचा उपभोग घ्यायचा आहे. ही यात्रा शांततेत आणि सुव्यवस्थित म्हणजे सुस्थितीत व्हावी यासाठी यात्रा कमिटीच्या माध्यमातून गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं प्रयत्न चालू आहेत आणि भाविकांना किंवा पाहुण्या पै पाहुण्यांना कुठल्याही प्रकारची अडथळा किंवा अडचण निर्माण होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन ग्रामपंचायत, ग्रामस्थ, यात्रा कमिटी, तरुण मंडळांनी केलेलं आहे. या नियोजनाप्रमाणे आपण जर गेलो तर यात्रा चा शांततेत पार पडणार आहे. म्हणून जे जे यात्रा कमिटीने नियम नियमावली घालून दिलेली आहे, ग्रामपंचायतीने जी नियम नियमावली घालून दिलेली आहे ती ग्रामस्थांसह पै पाहुण्यांनी देखील पाळावी. हे ज्या स्पर्धा वगैरे घेतलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा आणि ही यात्रा चांगल्या पद्धतीने आणि शांततेत पार पाडावी ही विनंती.
कडगावची महालक्ष्मीची यात्रा अकरा वर्षानंतर अगदी उत्साहानं आनंदाने साजरा करत आहोत. पण यात्रा सादर करत असताना चोहोबाजूनी पार्किंगची एरिया किंवा पार्किंग गाडीचं व्यवस्थापन, येणाऱ्या जाणाऱ्यांची व्यवस्था व्हावी ह्या दृष्टीनं आम्ही कमिटीकडून गावच्या चोहोबाजूनं पार्किंगचं करून जेणेकरून येणारा पाहुणा हा फक्त दोनशे मीटरच्या आत चालून आपल्या घरी पोहोचून स्नेहभोजनाचा आनंद लुटून आपल्या घरी जावा या दृष्टीनं आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. गडहिंग्लजकडून येणाऱ्या गाड्या जेणेकरून यात्रेला येणारे पै पाहुणे आटमाई किंवा हे संग्राम घाटग्यांचं शेत आहे, या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग करता या लोक राहणाऱ्या लोकांच्या सुविधेसाठी जेणेकरून दोनशे मीटरच्या आत पार्किंग करून आपल्या पै पाहुण्यांच्या घरी जात आहेत.
हा सुद्धा पूर्ण पार्किंग एरिया आहे.
हां, उत्तूरकडून येणाऱ्या लोकांच्यासाठी, पै पाहुण्यांच्यासाठी व गडहिंग्लजकडून येणाऱ्या पै पाहुण्यांच्यासाठी, जेणेकरून कडगावमध्ये महादेव गल्ली, महादेव मंदिर गल्ली, ज्योतिर्लिंग मंदिर गल्ली व ग्रामपंचायत एरियापर्यंत या सर्व प पै पाहुण्यांना दोनशे मीटरच्या आत पै पाहुण्यांचं घर मिळेल या दृष्टीने ही पार्किंगची व्यवस्था इथं केलेली आहे. विभागाकडून येणाऱ्या लोकांच्यासाठी चिंचेश्वर मंदिरजवळ ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून इथून दत्त मंदिर एरिया, ज्योतिर्लिंग मंदिर एरिया किंवा महादेव मंदिर एरियामध्ये पै पाहुण्यांच्या घरी जाता येतं. हिरेवाडी, कोल्हापूर, बेकनाळ किंवा ह्या एरियातून कर्नाटकातून येणारी यात्रेकरू पाहुणच्या पाहुणे येणार आहेत, त्या पाहुण्यांच्यासाठी पशुसंवर्धन दवाखाना मोरवाडी अण्णा मार्ग इथं ह्या भीमराव शेवाळे व भीमराव बाळू पाटील यांच्या शेतामध्ये हे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून निम्म्या गावची पार्किंग व्यवस्था या ठिकाणी होईल अशी व्यवस्था इथं आहे.
यात्रेसाठी मोलाचं सहकार्य करून सर्व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावं आणि आपल्या गावाचं नाव लौकिक अख्ख्या पंचक्रोशीत होईल अशी यात्रा पार पडावी.
श्री महालक्ष्मी देवीची यात्रा कडगावमध्ये अकरा वर्षानंतर संपन्न होत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना व गडहिंग्लजमधील सर्व भाविक भक्तांना आग्रहाचं आमंत्रण या यात्रेसाठी यावं व आमच्या यात्रेची शोभा वाढवावी असं मी आमंत्रण देतो.
यात्रेची तयारी ही ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीने जय्यत तयारी केलेली आहे. रस्ते, लाईट, पाणी, पार्किंगची सोय ही पूर्ण यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतने सोय केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या मोलाच्या सहकार्यामुळेच ह्या आम्ही नागरिकांना सोयी देऊ शकलो. त्यांचे मी आभार मानते. माझी यात्रा माझी जबाबदारी समजून प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करून आमच्या यात्रा कमिटी ग्रामपंचायतला सहकार्य करावे आणि यात्रेचा पुरेपूर आनंद लुटावा.
सहा पाच दोन हजार पंचवीसपासून कडगावची श्री महालक्ष्मीची यात्रा सुरू होत आहे. त्या यात्रेच्या निमित्तानं जे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, मंगळवारी पालखी सोहळा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेवण आणि जे मनोरंजनाचा कार्यक्रम बैलगाडा शर्यती. तर या निमित्तानं कडगाव श गावातील ग्रामस्थांना गडहिंग्लज पोलीस ठाण्यातर्फे आवाहन आहे की जी यात्रा कमिटीने जी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि गावात नो एंट्री केलेली आहे, तर येणारे पाहुणे रावळे आणि ग्रामस्थांनी त्यांची वाहनं ही गावामध्ये न आणता ज्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी पार्किंग करावी, जेणेकरून गावात जास्त वाहनं येऊन वाहतुकीस अडथळा होऊन वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि येणाऱ्या बाहेरून येणाऱ्या जे नागरिक भाविक आहेत तर त्यांना त्रास सहन करावा लागणार नाही. तसंच जे कार्यक्रम आयोजन केलेले आहेत त्या कार्यक्रमामध्ये वेळेची मर्यादा पाळून सर्वांनी शांततेने त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. तसेच बैलगाडा शर्यती जे आयोजन केलेले आहेत तर त्या शर्यतीमध्ये सुद्धा जे शर्यत आयोजन करताना जे नियम घालून दिलेले आहेत ते नियम आणि अटींचं पालन करून सर्वांनी यात्रा शांततेत साजरी करावी आणि वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि कोणतीही किरकोळ वादविवादावरून मोठा एखादा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता सर्व नागरिकांनी तसेच यात्रा कमिटीने घ्यावी.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, कडगाव.
माझी यात्रा, माझी जबाबदारी.